जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आणि काष्टी बाजारातील बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. आज काष्टी बाजारात पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे बैल विक्रीला आलेली इथं खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. पाहताय किंमत सांगितली,
7 1 ते सांगा 51,000 आहेत.
फायनल काय होईल?
फायनल देऊ 45ला.
45ला. दाताला कसा आहे?
आदत आहे.
पळतो का?
हा पळाय दोघंच आहे ते.
दाखवा वर पळून.
रे
पाहताय मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर देतो.
हाय.
नंबर सांगा राहुल शेठ.
8856 83 6003.
हा मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचं खोंड खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा मालक.
8856 83 6003.
पाहताय मित्रांनो क्वालिटी.
वड वड चल.
असं खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. फायनल काय होईल हो? मागणी कशी झाली?
40ला मागे ते 40ला.
40ला मागतात का? राहुल शेठ यांचं काय सांगितलं?
ती दिलेली आहेत बरं का आपण.
कसे दिले?
ती पलीकडले दोन 1,20,000 दिले त्यांनी, हे 55 दिले.
पाहता मित्रांनो, हे अशा पद्धतीचे क्वालिटीचे खोंड हवे असतील तुम्हाला तर राहुल शेठ यांचा नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता. दादा, कसा आहे आज आपला बाजार? पाहताय मित्रांनो, काष्टी बाजारातील प्रसिद्ध व्यापारी आहेत, यांच्याकडे अशा पद्धतीचे खोंड उपलब्ध आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दिले का? पाहताय हे अशा पद्धतीने खोंड आहेत.
राम राम हो.
कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता.
अहो, एकदा आणल्यावर परत अंकल त्याच्या मागे जायची गरज नाही वाटली पाहिजे.
पाहता एक क्वालिटी मित्रांनो,
वळा तिकडे राजीबाई जाऊ द्या. हे
आदत खोंड आहे पण मोठ्या मापाची आहे.
एक ओढून धर, एक ओढून धर, एक ओढून.
मित्रांनो, खोंड खरेदी करायचा असेल तर नंबर देतो. नंबर सांगा मालक.
9623066634.
पाहता मित्रांनो, एक खोंड, चारही खोंड एकसारखे आहेत.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील गोऱ्यांचे रेट जाणून घेणार आहोत. तर हे पाहताय, अशा पद्धतीचे तुम्हाला गोरे खरेदी करायचे असतील क्वालिटीचे तर मालकांचा नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मालक काय दराने द्यायचे?
ते सरसकट 60च्या भावाने द्यायच्यात.
60,000 रुपये नागाने. किती आहेत आज?
आज तशी 9 आहेत, अजून येते गाडी.
पाहताय मित्रांनो, हे असे खोंड खरेदी करायचे असतील तुम्हाला तर 60,000 रुपये नागाने खोंड उपलब्ध आहे, म्हणजे साधारण 1,20,000 रुपये जोडीने. मालक नंबर सांगा.
8788102406.
पाहताय मित्रांनो, एक खोंडांची क्वालिटी पाहून घ्या. समोरून चेहरे दाखवतो.
आमचं पण आलं पाहिजे त्याच्यात.
पाहताय अशा पद्धतीचे खोंड पाहताय मित्रांनो. मालक नंबर सांगा परत एकदा.
8788102406.
पाहताय मित्रांनो, एक खोंड क्वालिटी साधारण 60,000 रुपये नागाप्रमाणे उपलब्ध आहेत. फायनल ना?
हा.
फोन नंबर सांगा.
9623066634.
मित्रांनो, तुम्हाला एक खोंड खरेदी करायचा असेल तर क्वालिटी पाहून घ्या. अशा पद्धतीचे खोंड आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
बदल नका लय वाया घालू त्याला, ठेवा तिथं, लय वाया घालाय.
पाहताय क्वालिटी.
1 लाख.
1 लाख फायनल काय होईल?
फायनलला आता 80 पर्यंत.
मागणी कशी झाली?
मागणी नव्हती झाली अजून.
नाही झाली का?
नाही, दाताला जुळलेला आहे.
दाताला कसं आहे? कामाला झोपलाय का?
नाही नाही, शर्यती जाईल.
शर्यतीचं आहे का? पाहताय मित्रांनो, खोंड विक्रीला आहे. खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर देतो, नंबर सांगा.
9657 66 80 22.
हा. मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला नाही झोपलेला.
नाही नाही, शर्यत.
पैलवान जय श्रीराम.
हा बोला. जय श्रीराम.
आज काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे चर्चा त्यांना दिल्यात 1.5 ला.
सांगितले पैलवान कसे? 1,05,000 दिलेत.
हा.
विक्री केलेली इथं. तुम्हाला खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. पहिला नंबर सांगा.
9730 84 5306.
अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या, जर्सी मध्ये क्रॉस मध्ये जोड पाहिजे, आहे का आपल्याकडे?
आहे ना आपल्याकडं 25% या पुढं.
दाखवा बरं.
हा,
हा, काय सांगितलं पहिलं यांचं?
त्यांचं सांगायला 95,000.
दाताला कसे आहेत?
हे कडदात करतात.
कडदात करतात का? किंमत काय होईल फायनल?
25% हा 90ला.
फायनल काय होईल? मागणी कशी झाली?
85ला.
मागणी झाली.
हा.
फोन नंबर सांगा.
9730 84 5306.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सांगितले मालक फायनल काय होईल?
ह्याचं 27,000 रुपये. फायनल देऊ की 22,000 रुपयाला.
22,000 देत आहे.
हा, 9922663406.
फोन नंबर सांगा. जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, सोडून दाखवतील का?
5.5 महिन्याचा आहे फक्त पण.
सोडा बरं.
हा, दाखवतो. समजा सोड.
किती रे
त्याचं सांगाय 27,
घ्यायचं?
22ला.
वासरू बी चांगले ना, बघा ना वासरू बी. हा.
द्या मोकळं सोडून.
हम्म?
आणि ठोक्यात.
पुढं. नाही नाही.
धाव सोडा ना मोकळं, जाऊ दे बाजारात पळू दे, कुठं पळतंय तिकडं. मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अकाउंट खरेदी करू शकता. पाहताय.
नाही, त्यांनी रातभर लय हे केलं.
यावर चाललाय मामा?
परत म्हणणे नाही बोलणे नाही काय, जाऊन दे चला.
हा.
ही एक आणि ही दोन.
हा.
ही 60,000ला पहिले देतात का?
हे कडच.
चार चार दोन दोन दात वासर.
कडच ही.
काय अरे बाकीच्यांना आम्ही हे म्हणते कुठेतरी सकाळच्या बरी
80,000 मध्ये.
किती म्हणतात मामा ही?
पाहुणे हो म्हणून हे म्हणले का कुठे एवढा फरक करतो का आम्ही 20 आणि 30 हजार सांगण्या.
मामा किती म्हणते ती?
ते 60,000 म्हणते.
अरवतलं द्या म्हणलं नाही म्हणतोय, कुठे मिळतात म्हणतो.
मित्रांनो पाहता, हे दोन गोरे मागणी झाली. झोपायची गॅरंटी आहे का?
ही चांगली. हा, चालू वासर आहे ती, झोपायच्या बोली.
केवढ्याला मागितले मामांनी?
60,000ला.
तुम्ही केवढ्याला मागताय?
80.
80. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारे खोंडे. दाताला कशी आहेत मामा?
चार दात, दोन दात.
चार दात, दोन दात. हा कडचा आणि पलीकडला.
हा, तो चार आहे, ह्यो दोन आहे.
हा. मामा व्यवस्थित मागा, काहीतरी एखाद्याचा कचरा करून जाऊ नका गाड्या.
कसं देते कोण काय येड्यावाने कुठे जरी फेकलं तरी का काय इतकं फुकट बिकट देतात का काय?
जोडीच काय सांगितलं?
त्यांचं 70.
70. फायनल काय होईल?
60,000ला द्यायचे ते.
हा, हे मधलं.
कोणच्याच?
हे
त्याचं 32.
मित्रांनो, खरेदी करायचे असेल तर मामांचा नंबर देतो, नंबर सांगा मामा.
हा, बोल की.
मामा नंबर सांगा.
हा, बोला की. 96 89 85 60 18.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर मामांचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी.
इकडे.
काय?